मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून eknathshinde पडले बाहेर. भाजपाला मिळालेल्या सर्वाधिक जागांमुळे घेतला निर्णय. अजितदादांची राष्ट्रवादी सुद्धा होती फडणवीस यांच्याच मागे. शिंदेंनी पाळला महायुती धर्म. आता केंद्रीय मंत्री होणार की उपमुख्यमंत्री होणार याकडे राज्याचे लक्ष. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. काळजीवाहू मुख्यमंत्री eknathshinde यांनी अखेर पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि महायुती ठरवेल तो निर्णय मान्य असेल असे जाहीर करत राज्यात निर्माण झालेल्या प्रश्नाचे उत्तर दिले. कोंडी फुटली. राज्यात भाजपाने सर्वाधिक एकशे एकतीस जागा जिंकून विधानसभेतला सर्वात मोठा पक्ष होण्याचा बहुमान पटकावला. ज्यांचे संख्याबळ जास्त त्या पक्षाकडे मुख्यमंत्रीपद हे सर्वसाधारण गृहीत धरलं जातं. त्याप्रमाणे भाजपात मुख्यमंत्री पदाचा दावेदार होता, पण शिंदे यांच्या अचानक घेतलेल्या मौन पावित्र्यामुळे राज्यातल्या वेगवेगळ्या तर्कवितर्कांना उधाण आलं होतं. eknathshinde कोणती भूमिका घेतात याविषयी उत्सुकता निर्माण झाली होती. अर्थात शिंदे महायुतीच्या विरोधात जातील असा कोणाचाच अंदाज नव्हता, पण ते मुख्यमंत्री पदासाठी आग्रही राहतील आणि हटून बसतील, दबाव तंत्रांचा वापर करतील असं मानलं जात होतं. दोन हजार बावीस साली शिंदे यांचं संख्याबळ कमी असलं तरी भाजपाने त्यांना मुख्यमंत्रीपद देऊ केलं होतं, कारण त्यावेळेला शिंदे यांनी शिवसेनेतलं सर्वात मोठं बंड केलं होतं. त्यामुळे ते अडीच वर्ष मुख्यमंत्री पदावर राहिले. मुख्यमंत्रीपद भूषविलेल्या devendrafadanvis यांनी शिंदे यांची सहकारी होणं मान्य केलं आणि श्रेष्ठींचा आदेश प्रमाण मानून उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं. पण तेव्हाची परिस्थिती वेगळी होती. राज्यातील महाविकास आघाडीचे सरकार पायउतार करणे ही तेव्हाची भाजपाची गरज आणि अपरिहार्यता होती. त्यामुळे तसं पाहायला गेलं तर शिंदेंचं मुख्यमंत्रीपद भाजपाने नाईलाजाने स्वीकारलं, पण मिळालेल्या संधीचा पुरेपूर उपयोग करत शिंदेंनी राज्याच्या कानाकोपऱ्यात आपली प्रतिमा निर्माण केली. त्यांच्या सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे तर ते सर्वांच्या चर्चेत आले. अतिशय सर्वसामान्य परिस्थितीमधील जनतेचा प्रतिनिधी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाऊ लागलं. त्यातच राष्ट्रवादी सरकारमध्ये आली, पण शिंदे यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाचे महत्त्व अबाधित ठेवले. विधानसभेच्या निवडणुका झाल्या, तत्पूर्वी लोकसभा निवडणुकीतही शिंदेंच्या सेनेना चांगला स्ट्राईक रेट देत नऊ खासदार निवडून आणले व आपला दबदबा कायम ठेवला. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मुख्यमंत्री शिंदे यांनी अक्षरशः औरा अहोरात्र स्वतःला झोकून दिले. राज्यात सर्व भागात सभा घेतल्या, भाषणांमधून घरोघरी पोहोचले. त्यांच्या प्रयत्नांना यशही मिळालं. सत्तावन्न आमदार निवडून आले, पण भाजपालाही त्यांच्या दुपटीपेक्षा जास्त जागा मिळाल्या.
त्यामुळे अर्थातच भाजपाचे स्थान वरचढ झाले. भाजपाचे सर्वेसर्वा devendrafadanvis हेच मुख्यमंत्री पदावर आरूढ होणार हे स्पष्ट झालं. पण शिंदे समर्थकांनी मुख्यमंत्री पदासाठी शिंदे यांचं लॉबिंग सुरू केलं. पण आता अगदी नकारात्मक विचार केला तरी महायुतीमधून शिवसेना आणि राष्ट्रवादी बाहेर पडली तरी स्वतःच्या संख्याबळ आणि इतर अपक्ष आमदारांच्या मदतीने सरकार स्थापनेची क्षमता असलेल्या भाजपाला ओव्हरटेक करणे शिंदेंना शक्य नव्हतं. अखेर दिल्लीश्वरांनीही शिंदेंच्या सेनेच्या खासदारांनी साकडं घातलं, पण फडणवीसच मुख्यमंत्री यावर जवळपास शिक्कामोर्तब झाला आहे. आज महायुतीमधल्या तीन पक्षांची दिल्लीत एकत्रित बैठक होणार आहे. फडणवीस यांच्या नावाची अधिकृत घोषणा होणार आहे अशी चर्चा आहे. शिवसेनेतून बंड करत बाहेर पडलेल्या शिंदेंना आता राष्ट्रीय राजकारणात जाणं किंवा उपमुख्यमंत्री पद स्वीकारणं हे पर्याय आहेत. यातला कोणता पर्याय शिंदे स्वीकारतात हे लवकरच कळेल. परिस्थिती बदलली की संदर्भ बदलतात. काळ वेळेवर राजकारणातली पदे अवलंबून असतात. हा संदेश या निमित्ताने शिंदेंना मिळाला असेल. गेल्या अडीच वर्षात शिंदे तसे चांगलेच पॉप्युलर झाले. लाडक्या बहिणींनी त्यांना डोक्यावर घेतलं एवढं मात्र खरंय. आणि महायुतीच्या यशास ही लाडकी बहीण कारणीभूत ठरली आहे हे नक्की. सध्या तरी या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून संबोधून घेणं एवढं शिंदे यांच्या हाती आहे. या आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी पाहत रहा फक्त Barshi Today YouTube channel.